माननीय अजितदादा पवार, देशाचे अर्थमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे दुःखद निधन झालेले आहे. माननीय माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या घरी बहुसंख्येने कार्यकर्ते आलेले आहेत व आपलं दुःख व्यक्त करतात ते.
द्यावे दोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाओ. जो जे वांचिल तो ते लाओ प्राणी जात वर्षते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनुवर्त भूमंडळी वेदोदया सदा कल्पतरूचे आरो चेतना चिंतामणीचे गाव बोलसे जे अर्णव पियुषाचे चंद्रमेचे
हरिओम शांती शांती शांती. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. उत्स्फूर्तपणे संपूर्ण राज्यामध्ये सर्वांनी प्रचार थांबवलेले आहेत. आपल्याही तालुक्यात सर्व पक्षीय, आपल्याही तालुक्यामध्ये वेगवेगळ्या बाजारपेठा बंद आहेत, शाळा बंद आहेत. तेव्हा आज ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी दादांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी सीएम साहेबांनी तीन दिवसाचा दुखवटा जाहीर केलेला आहे आणि आणि यानंतर आपण उपस्थित सर्वांनी पुढील सूचना आल्यानंतरच आपली प्रचार यंत्रणा वगैरे बाकीचे काय असेल ते सुरू करायचे. यानंतर सर्वांनी जागेवर उभं राहायचे. पाच दोन श्रद्धांजली.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, आपल्या पुणे जिल्ह्याचे आदरणीय कर्तृत्ववान पालकमंत्री सन्माननीय अजितदादा यांच्या निधनाचं दुःख समजल्यानंतर उपस्थित सर्वच दादांवर प्रेम करणारी मंडळी, प्रथमतः सर्वांना नमस्कार. अजितदादा बरोबर ज्यांचा ज्यांचा संपर्क आला तो अजितदादाचा होऊन गेला असं मला वाटतं. मी स्वतः वैयक्तिक तीन ते चार वेळा अजितदादांना भेटलेली आहे. अजितदादांना काम सांगितलं, एखादी सर्वसामान्य महिला असू दे, काम सांगितलं, अजितदादा मागे बघणार, ओएसडीला सांगणार, ए बघ रे ही काय म्हणते, लाव फोन चल, असं प्रवृत्ती, अशी व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा. काम करतोय, जे ब्रीद वाक्य आहे, काम करत आलोय.
इतरांच्या अनेकांच्या अनेक प्रकारच्या भावना, दादांच्या विषयीचे अनुभव, दादांनी कारभारात केलेलं मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी असणार आहेत. सगळ्यांना बोलता येत नाही, म्हणून आज अत्यंत भावविह्वल अवस्थेमध्ये आपण सगळे नुसतं राष्ट्रवादीचं कुटुंबच नाही तर निवडणुकीच्या निमित्तानं आघाडी झाली, बबनराव थोरात साहेब झाले, आपले दिलीप दादा बांबे वगैरे ही अनेक मंडळी इथं उपस्थित आहेत. मी आपल्या या नेत्याचा पुढचा प्रवास खरं तर ते आपल्याला अर्ध्यावर सोडून गेले, आपण त्यांच्याविषयी काय भावना व्यक्त करा, परंतु कृतज्ञता व्यक्त करण्याच्या पलीकडे आपल्याकडे दुसरा आपल्या हातामध्ये काहीच नाही. त्यांचा तो पुढचा प्रवास सुखकर व्हावा अशा भावना या ठिकाणी आहेत. दादांना तालुक्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं, आपल्या कुटुंबाच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. आणि
प्रत्येकाला व्यक्त व्हायचे, परंतु सर्वांना संधी देता येणार नाही, कारण पुढे आपल्याला बारामतीला सर्वांना त्या निमित्ताने त्या ठिकाणी जायचं, त्या ठिकाणी जाणं शक्य म्हणजे गरजेचं आहे. म्हणून यानंतर देवराम शेठ लांडगे यांना विनंती, आपण थोडक्यात श्रद्धांजली अर्पण.
मुंडे दादा आजचा महाराष्ट्रात आपल्या काळा दिवस सर्वांना पोरगी करून गेले दादा. उभ्या आयुष्यामध्ये दादाचं प्रेम सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती होतं. तर अतुल शेठला एवढा त्यांनी दादाच्या आज अतुल शेठ पोरगे आपण सगळे पोरगे झालो. आज हा संपूर्ण महाराष्ट्राला काळा दिवस म्हणावा लागेल. दादाचं काम दादा आता नाही तर परत जन्माला येणार नाही. आज एवढं मोठं महाराष्ट्रावर नाही तर देशावर, कारण शब्दाला पक्के, कार्यकर्त्याला सावरणारे, कार्यकर्त्याला आपलेशी करणारे नेता खरं तर आपल्यामधून आज गेल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला जाणार आहे हे स्वल्प सत्य आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एवढं जाऊन सुद्धा बाहेर बोलतो, मला कशाला पाहिलं आतमध्ये झाला. असो, मी माझ्या आयुष्यामध्ये असे आता मदत करत जन्माला नाही तुमच्या आमच्या सर्वांच्या दादा दादा.
अमर रहे, अमर रहे अजित दादा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.